श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, जो माझी अनन्य भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. संक्षिप्त स्वामीलीला आपण बघणार आहोत. चला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, टोळ यांच्याकडे भोजनासाठी गेलो होतो. चिंतोपंत यांचा मुलगा विष्णुपंत हे सोलापूरचे कलेक्टरच्या दप्तर कचेरीत कारकून म्हणून कामाला होते. येथील साहेब अतिशय कडक होते. 10 वाजेला कचेरीत यावे असा कडक नियम तिथे होता आणि म्हणून चिंतोपंतांनी विष्णुपंतांना 10 वाजले आहे, जेवण करून घे असे सांगितले. परंतु विष्णुपंत स्वामींचे अनन्य भक्त होते. इकडे कचेरीत जे व्हायचे ते होईल, पण स्वामींनी जेवण केल्याशिवाय आपण सुद्धा जेवण करायचे नाही असा निश्चय त्यांनी केला आणि घरीच बसून राहिले. 11 वाजेच्या सुमारास स्वामींनी भोजन केल्यानंतर विष्णुपंतांनी भोजन उरकले आणि दर्शन घेऊन घाईघाईने कचेरीत आले. कचेरीत आल्यानंतर एक आश्चर्य घडले. ते असे की त्यावेळी बाळकृष्ण देवराव हे कलेक्टरचे हेडक्लार्क होते. त्यांच्याकडे हजेरी भरण्याचे काम होते. उशीर झाला म्हणून विष्णुपंत जरा गोंधळलेले तर रदबदलीसाठी हेड क्लार्ककडे आले. विष्णुपंतांनी विनंती ऐकून हेडक्लार्कना आश्चर्य वाटले आणि बोलले, आज जर तुम्ही माझ्या अगोदर कचेरीत आलेले आहात आणि हे बघा, माझ्या अगोदर तुम्ही तुमची हजेरी भरलेली आहे. हजेरी बुक उघडून बघितले तर त्यात हे हजर असल्याची नोंद केलेली होती. स्वामींच्या ह्या लीलेचे सर्वांना आश्चर्य वाटले. त्यांनी इतर मंडळींना सुद्धा हा स्वामींचा चमत्कार सांगितला. जो माझी अनन्य भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. या स्वामीवाणीचा अनुभव सर्वांना आला. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.